तर शक्तिपीठ महामार्ग मंजुरीवरून सरकारवर हल्लाबोल केला गेला आहे. राजू शेट्टींसह राजन क्षीरसागर यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. शक्तिपीठ महामार्गासंदर्भात मंत्रिमंडळामध्ये बैठक झाली. या महामार्गाला मंजुरी देण्यात आलेली आहे. मात्र त्यानंतर राजू शेट्टी आणि राजन क्षीरसागर हे आक्रमक झाले.
शक्तिपीठ महामार्गाला पावणार्धे पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. अर्थात त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचाही समावेश आहे. पण बाराच्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा याला तीव्र विरोध आहे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचं मालक नव्हे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे एक लुटारूंचं टोळकं झालेलं आहे. तीस हजार कोटीमध्ये तयार होणारा रस्ता पन्ना शहाऐंशी हजार कोटीमध्ये करून पन्नास हजार कोटी रुपयाची लूट त्यांना करायची आहे. पण आम्ही शेतकरी ते होऊन देणार नाही.
महाराष्ट्रातील शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयाच्या तरतुदीला महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिली. मात्र महाराष्ट्रातील शेतकरी हा त्या प्रकल्पाला कुठल्याही प्रकारे मान्यता देणार नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावानं हिसकावण्याचं कारस्थान करणारा हा प्रकल्प शेतकरी उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्राला कर्जामध्ये बुडवणारा हा प्रकल्प आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून आम्ही या आंदोलनामध्ये आहोत. या बारा जिल्ह्यातल्या लोकांना हा शक्तिपीठ महामार्ग नको आहे, कारण की एक्झिस्टिंग रोड असताना या नव्या रस्त्याची गरज काय असा प्रश्न या बारा जिल्ह्यातल्या लोकांना. आणि म्हणून आमची सरकारला विनंती, आम्ही सातत्यानं विरोध करतोय. आम्ही विकासाच्या उलटे नाही आहोत, परंतु हा गरज नसलेला विकास महाराष्ट्राला नको आहे. त्यामुळे सरकारनं पुन्हा एकदा फेर विचार या महामार्गाचा करावा. कोल्हापूर सांगलीमध्ये पुराचा प्रचंड धोका या महामार्गातून होणार आहे.